निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कोणत्याही मतदानाच्या 48 तास अगोदर प्रचार बंद करण्यात येतो. आज सायंकाळी 5 वाजता प्रचाराची मुदत संपली आहे. यामुळे मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचारांचे पोस्टर काढून घेण्यात आले आहेत. लोकसभा मतदान प्रचाराच्या तोफा सायंकाळी 5 वाजल्यापासून थंडावल्या असून आता उमेदवार आणि पक्ष हे आपला जोर बैठकांवर देत आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघात एकूण 15 उमेदवार रिंगणात असून खरी तिरंगी लढत ही महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे ही महाविकास आघाडीचे उमेदवार अभय पाटील आणि ज्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे असे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांच्यात होणार आहे. महिनाभरापासून उमेदवार यांनी आपला मतदारसंघ हा पिंजून काढला आहे. त्यामुळे आता खरी वेळ ही परीक्षेची आली आहे. अकोला लोकसभा मतदारसंघात हा सलग 25 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचा गड राहिला असून यंदा ही उमेदवारी संजय धोत्रे यांचे चिरंजीव अनुप धोत्रे यांना देण्यात आली. अनुप धोत्रे हे देखील पहिलीच निवडणूक लढत असून त्यांना राजकारणाचा वारसा लाभला आहे. तर दुसरीकडे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांची देखील पहिलीच निवडणूक असून त्यांनी आपल्या प्रचारात कोणतीच कसर कमी ठेवली नसल्याने ते देखील या शर्यतीत बाजी मारू शकण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर ज्या जागेकरिता राज्यच नव्हे तर देशाचे लक्ष लागलेली ती जागा म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची कॉर्नर बैठका तसेच इतर जिल्ह्यात जेथे जेथे उमेदवार उभे केले आहेत तेथे जाऊन सभा घेणे आणि त्यानंतर आपला स्वतःचा प्रचार करणे असे समीकरण बांधून देखील ही निवडणूक आंबेडकरच जिंकणार असल्याचे बोलले जात आहे. एकंदरीत जिल्ह्याचे राजकारण आणि लोकसभेसाठी अमित शाह, इम्रान प्रतापगडी तसेच इतरही नेते, आमदार यांनी केलेली मेहनत शुक्रवारी EVMमध्ये बंद होणार असून निकाल लागल्यावरच कोणाचे पारडे किती जड आहे ते निकालाअंती निश्चित होईल. आता मात्र गुप्त बैठकांवर जोर दिला जाणार असून कार्यकर्ते आपापला उमेदवार निवडून आणण्यासाठी काय गनिमी कावा खेळतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.